सांगा, काय झालंय, काय घटना झाली आहे आणि तुमची तक्रार अशी आहे की तुमचा पेशंट वारलाय आणि हॉस्पिटलचं नाव काय आणि काय
मी पेशंटला आणलं होतं त्यावेळेस पेशंट चालत आला होता आणि ज्यावेळेस मी ऍडमिट केलं होतं त्यावेळेस त्यांनी सांगितलं नाही की तुमचा पेशंट सिरियस आहे म्हणून. त्यांना सगळ्या मिशनीची गरज होती, पण त्यांनी त्या कुठल्याच मिशनी वापरल्या नाहीत. मॉनिटर नव्हतं, कुठलंच नाही, सोनोग्राफी केली नाही. फक्त ब्लड चेक करून त्यांनी सांगितले की तुमचा स्वादुपिंडवर सूज आल्या म्हणून इतकंच सांगितले आणि तुमचा पेशंट 2 ते 3 दिवसात कव्हर होईल असं सांगितलं. पण माझा पेशंट मला सिरियस वाटल्यानंतर मी दुसरीकडे हलवले आणि तिथं सांगितलं की तुमच्या पेशंट
हलवलं देणं झालं ते सर त्यांनी.
इतका पेशंट सिरियस झाला की तिथं सांगितले की तुमचा पेशंट 80% श्वास, 80% मिशनला श्वास घेतो आणि 20% त्यांनी श्वास घेतात. एवढा सिरियस पेशंट असताना त्यांनी ठेवला इथं, मग का ठेवला?
कोणतं आहे, काय हॉस्पिटल?
दरक हॉस्पिटल आहे.
बरं, मग काय झालं? मग पेशंट, मग आता तुमची मागणी काय आहे?
त्यांनी आम्हाला सांगावं की हे म्हणजे मेडिसिन कोणत्या वापरल्या, काय वापरल्या, कशा वापरल्या. फक्त आम्हाला एवढीच माहिती देण्यासाठी आम्ही इथं जमलेलो आहोत.
दुसरे आणि कोणते पेशंट त्यांचा जीव जाऊ नये इथं. त्यांनी आज जसं ह्याचं झालंय, उद्या दुसऱ्याचं होऊ नये म्हणून आम्ही इथे सांगा ह्यांच्या दवाखान्याला कुलूप लावा, कारण ह्या डॉक्टरचं डोकं चालत नाही, वेळ आहे डॉक्टर, पेशंट मारून घालताय. 25 सलाईन लावला त्यानं आणि भूलचे इंजेक्शन दिले त्या पेशंटला. चलत आलेला पेशंट आमचा ह्याने मारून टाकलाय बघा सर. हा.
बरं, या संदर्भामध्ये तुम्ही मेडिकल काउन्सिलला तक्रार करणार आहात का काय?
पोलीस स्टेशन मध्ये आम्ही केस पण करणार आहोत बघा. पण तो काय म्हणला, आता गाडीपाशी त्याचाच एक मित्र होता, ह्यांना सगळ्याला हटवा, मी किती पैसे द्यायचे ते देतो म्हणायला होता. असं बाहेर लोक हाला बोलायला, ते म्हातारा हात पकडला होता आता माझं.